चोपडा तालुक्यात खरीपपूर्व कापूस लागवड शेतकरी मोठ्या प्रमाणावर करतात. परंतु गेल्या काही वर्षाचा अनुभव पाहता महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना भविष्यातील बोंडअळीचा धोका टाळण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी 1 जून नंतर व 100 मिलीमीटर पाऊस झाल्यावरच कापसाची लागवड करावी असं आवाहन शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून करण्यात आलेले आहे. परंतु तालुक्यामध्ये ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे असे शेतकरी खरीपपूर्व कापूस लागवडीची तयारी करत आहे. शेतात ठिबकच्या नळ्या टाकण्यात येत आहेत. यावर्षी शासनाने 15 मे पासूनच कृषी केंद्रावर कापसाचे बियाणे विक्रीसाठी उपलब्ध करून दिले आहे. परंतु शेतकरी हा एका ठराविक वाणची मागणी करत आहे. शेतकऱ्यांनी बाजारात वेगवेगळे जातीचे कापसाचे बियाणे उपलब्ध आहे, त्यापासून चांगलं उत्पन्न येऊ शकतं. अशा कापसाचे बियाणे याची लागवड करावी. बियाणे घेताना कुठल्याही भूलथापांना बळी न पडता अधिकृत बियाणे विक्रेते यांच्याकडून बियाणे घेऊन त्यांच्याकडून पक्कं बिल घ्यावं व शेतकऱ्यांनी 1 जून नंतरच कापूस लागवड करावी असं आवाहन तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंखे यांनी केलं आहे.
आता आपल्या चोपडा तालुक्यात सरासरी कापसाचं क्षेत्र जर पाहिलं तर आपण एक 37 ते 38 हजार हेक्टरच्या दरम्यान आपलं पेरणी क्षेत्र असतं कापसाचं. यामध्ये एकूण आपल्याला साधारणतः 2 लाख कापसाच्या बियाण्याच्या पॅकेटची मागणी असते. आजच आम्ही कंपनीच्या सर्व प्रतिनिधींची बैठक घेतली. एकंदरीत आपल्याकडे ज्या काही मागणी असणाऱ्या व्हरायट्या आहेत आणि एक चांगल्या दर्जेदार कंपन्या ज्या व्हरायट्या आहेत त्या मुबलक प्रमाणात बाजारात उपलब्ध आहेत. परंतु सर्व शेतकरी बंधूंना माझी एकच विनंती आहे की कुठली एक ठराविक एक का दोन व्हरायटींचीच मागणी न करता आपल्याला आवश्यकतेनुसार ज्या काही एक चांगले प्रचलित वाण आहेत यांची आपण लागवड केल्यास आपल्याला जे काही बाजारात अगदी एकाच व्हरायटीच्या मागे लागून जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे, कृपया तो टाळण्यास आपण नक्कीच मदत होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्याकडे अनधिकृत बियाणे कुठल्याही शेतकऱ्याने खरेदी करू नये अशी या प्रसंगी मी विनंती करतो. त्यामध्ये आपल्याला गेल्या वर्षाचं काही चौगाव आणि निमगाव या गावातील शेतकऱ्यांचे देखील अनुभव सांगता येतील की त्यांचं 90%पर्यंतचं नुकसान या आमिष दाखवून खरेदी केलेल्या बियाण्यामुळे झालेले आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी अधिकृत जे काही विक्रेते आहेत आणि ज्या अधिकृत कंपन्यांच्या अधिकृत वाण जे आपल्या महाराष्ट्र शासनाने परवानगी दिलेली आहे असेच वाण आपण खरेदी करावे, जेणेकरून आपले भविष्यातील संभाव्य आर्थिक नुकसान आपणास टाळायला मदत होईल. आणि नक्कीच आपण या येत्या खरीप हंगामाच्या तयारीला सुरुवात झालेलीच आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून देखील आपल्याला या संदर्भात आवाहन करण्यात येतं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या कृषी विभागाच्या मोहिमेच्या माध्यमातून आपण जे काही 1 जून नंतर लागवडी करण्याचं आवाहन करत आहोत की जेणेकरून आपल्याला पुढे संभाव्य जो काही बोंडअळीचा प्रादुर्भाव असतो यापासून देखील बचाव करता येईल आणि नक्कीच आपल्याला एक चांगलं आर्थिक उत्पादन या येणाऱ्या खरीप हंगामातून मिळवता येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Loknayak news.